की बा शेतकऱ्याच्या मालाला जेव्हा योग्य भाव मिळेल
हम्म.
हो.
तेव्हा माझी मुलगी मी त्याला द्यायची का नाही द्यायची ती ठरवेल, जेव्हा त्याला मोबदला मिळेल. तर मग त्या चित्रपटामध्ये मोबदला मिळतो का आणि तो मोबदल्याचा पर्याय तुम्ही शाश्वत दाखवलाय का?
ह्याच शब्दाला महत्व आहे.
हम्म.
हा.
तेच म्हणून की शाश्वत पणाविषयीच बोलले गेले सिनेमामध्ये.
बर. हम्म.
काय शेतकरी आहे हो साहेब, खडकाळ माळ रानावर हिरवगार पीक उगवतो, एखाद्याच्या मनात प्रेम फुलवायला मला लय वेळ लागणार नाही, असा तो डायलॉग आहे.
असं बरं मला.
आणि हेच वाटतं की प्रत्येक क्षेत्रात जेव्हा तो रिस्पेक्ट येईल तेव्हा सगळी क्षेत्र मिळून या सगळ्या ब्रँडिंगला मदत होणार आपोआप.
हम्म. बरोबर.
जसं आम्ही कोणी काम करताना आमच्या भोवती टीम असते जी आम्हाला पुश करत असते, ज्यांच्यामुळे आम्ही पोहोचत असतो लोकांपर्यंत.
बरोबर.
हो.
बरोबर बरोबर.
अशा पद्धतीने शेतकऱ्याला जेव्हा सगळ्यांची मदत मिळेल तेव्हा त्याचा मानही वाढणार, त्याला मुलगीही मिळणार आणि त्याचं ब्रँडिंगही होणार.
हम्म. बरोबर.
त्यामुळे ते सगळ्यांचं सुद्धा काम आहे आणि शेतकऱ्याचं सुद्धा काम आहे, दोघांकडनं.
अगदी बरोबर. तुम्ही चित्रपटामध्ये तुमचा तो डायलॉग येतो, rajvardhan rav, काय rajvardhan rav हुशार आहेत का तुम्ही, असं काहीतरी आहे तो डायलॉग ऐकायचा आपल्या प्रेक्षकांना.
<laughs> हे सगळ्या राजवर्धनरावांसाठी आहे.
ते कॅमेराकडे बघून तुम्ही तो डायलॉग बोला.
मग शेती सोडू का? शेती पैतू नको जायला हातून.
rajvardhan rav, वेगळे आहात तुम्ही, अभ्यास आहे तुमचा, चार गोष्टी माहिती आहेत तुम्हाला, शिकवा की गावातल्या लोकांना, ट्रेन करा त्यांना. असं करून rajvardhan rav पुढे काय करतात <laughs> ते तुम्ही सिनेमात बघा.
बर. बर. ते सिनेमामध्ये बघा.
आणि हे त्या सगळ्या व्यक्तींसाठी आहे जे अशा पद्धतीची शेती करतात.
बर बर. त्यानंतर तुमचा एक ते खडकाळ रानावर हिरवागार तो वाला तो डायलॉग ऐकवायचा.
हो. ते त्याचं बॅकग्राऊंड असं आहे की माहिती त्याचं काव्य आहे बघा त्यामध्ये, म्हणजे त्याच्यात अशी काव्य म्हणजे मी कविता अशा अर्थी म्हणत नाही, म्हणजे त्यात असं ते रोमॅन्टिक आहे तो डायलॉग एका अर्थी.
हा. हा.
मला असं वाटतं की शेतकरी आहे हो साहेब, खडकाळ माळ रानावर हिरवगार पीक उगवतो, एखाद्याच्या मनात प्रेम फुलवायला मला लय वेळ लागणार नाही, असा तो डायलॉग आहे.
असा डायलॉग.
हा तर सीन मध्ये खूपच इंटेन्सली येतो,
हो हो.
<laughs>
पण म्हणजे त्याच्यात हे अर्थ येतो की खडकाळ माळ रानावर हिरवगार पीक उगवतो, म्हणजे मी काय, म्हणजे मला ते फाडून मला हवं ते काढायची क्षमता आहे हो माझ्यात, प्रेम फुलवायला मला किती वेळ लागणार आहे, माझ्या चॉईस येतो.
हा हा. बरोबर बरोबर. किती वेळ लागणार? बरोबर.
आणि म्हणून ना मी पात्राविषयी मगाशी तुम्ही विचारलं ते ना बघ, अजून एक गोष्ट, लय रांगडी आणि अशी इमेज आपल्याकडे शेतकऱ्याची, ते बरोबरच आहे,
हो हो हो, करेक्ट करेक्ट.
हा.
काही गैर नाही त्यामध्ये, तो कसतो शारीरिक शक्ती असते, साधा विषय.
हा. बरोबर. हम्म.
पण आमचा जो असं म्हणतात ना की नायकामध्ये त्या लेखकाचा गुण उतरत असतो, तसं आमचा जो दिग्दर्शक लेखक आहे राम खाटमोडे, तो ना लय मृदू आणि चांगला माणूस आहे.
हा. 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 हा.
म्हणजे तो असा अरे नाही एवढ्यावरच असतो तो, असं काहीच न बोलायचं नसतं त्याला, तो त्याचं त्याचं बोलतो निघून, चांगुलपणा लय आहे त्याच्यामध्ये.
रोखठोक नसतो, सोज्वळ आहे.
हा, सोजवळ आहे, पण त्याला म्हणायचं क्लिअर असतं, तो त्याच्या शब्दावर हटत नाही.
बर. अजून एक डायलॉग आहे शेवटी की बा शेतकऱ्याच्या मालाला जेव्हा योग्य भाव मिळेल
हम्म.
हो,
तेव्हा माझी मुलगी मी त्याला द्यायची का नाही द्यायची ती ठरवेल, जेव्हा त्याला मोबदला मिळेल. तर मग त्या चित्रपटामध्ये मोबदला मिळतो का आणि तो मोबदल्याचा पर्याय तुम्ही शाश्वत दाखवलाय का?
ह्याच शब्दाला महत्व आहे.
हम्म.
हा.
तेच म्हणलं की शाश्वत पणाविषयीच बोलले गेले सिनेमामध्ये.
बर. हम्म.
काय मजा आहे की तो प्रश्नच इतका ट्रिकी आहे, तो ट्रेलरच्या शेवटी जो येतो, टीजरच्या शेवटी,
हम्म.
हम्म. हम्म.
हम्म.
त्याचं उत्तर आहे का आपल्याकडं? मग कुठल्याच कोणाकडेच, मग तुम्ही मला विचारलं समजा की तुला भारी स्क्रिप्ट लिहिली, डिरेक्शन केलं, अप्रतिम अभिनय केला, तुला चांगले पैसे मिळाले, पण प्रेक्षक तिकीट काढून येतील याची खात्री काय?
हा. हम्म. हा हा.
ते जेव्हा येईल ना तेव्हा मी एका अभिनेत्याशी लग्न करीन असं समजा म्हणलं आमच्या क्षेत्राच्या,
हा, तुमच्या क्षेत्रात.
Correct, correct.
तर आम्ही कसं म्हणू की आमचं पिक्चर बघितला जाईलच?
हा.
ते गॅम्बलच आहे, ते गॅम्बल आहे.
बरोबर.
पण ते शेतकऱ्यांच्या बाबतीत वेगळं असं आहे की ते न्याय्य पातळीवरती आलं पाहिजे.
बरोबर.
हम्म.
त्या समय ते आडत्यांचं म्हणजे ते सगळे जे काही त्या साखळीचं राजकारण जे काही आहे तर ते अल्टर होऊ शकतं कायदे तत्वावरती.
हम्म हम्म. हा.
तर ह्या प्रश्नाला उत्तर आहे का नाही हे सिनेमात बोललं गेलेलं आहे.
सिनेमात
हम्म.
पण तो प्रश्न फार विदारक आहे.
हम्म.
बरोबर.
तो तुमच्या तोंडावर मी विचारला तर तुम्ही निरुत्तरच होणार आहात प्रथम.
बरोबर.
म्हणजे तुम्ही जर त्या अर्थी तेवढे सक्रिय नसाल त्यामध्ये, साध्या शेतकऱ्याला जर विचारला, म्हणजे शिकलेला नाही, डिग्री नसलेल्या शेतकऱ्याला विचारलं तर त्याचं त्याची शेती कसतो की माल मिळेल याची खात्री काय?
हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणाल भाई मी काय बोलू आता याच्यावरती, ते माझ्या हातात कुठे आहे?
हम्म. माझ्या हातात कुठे, बरोबर.
मी तुम्हाला सांगतो, मी गंमत नाही करत आहे, लाल चिखल गाणं जेव्हा बाहेर आलं ना त्याच्यात असं चित्रित केलं की मी टोमॅटो पायाखाली तुडवतो.
हम्म. हो.
तर मी खरं सांगतो, आमच्या विनोद सरांना शेतकऱ्यांचे फोन आले की दादा हे गाणं आमचं आहे, आम्हाला आमचं वाटतंय, आम्ही हायवे भर कांदा टाकायला तयार आहोत, तुम्ही फक्त तुडवायला या आमच्यासाठी, आम्ही टोमॅटो टाकायला तयार आहोत, आमच्यासाठी तुडवायला या.
हम्म. मी पण जेव्हा ती रॅप बघितली ना, डोळ्यातून पाणी आलं.
तर सर काय आहे की आम्हाला भाजी तुडवण्याचं हे नाही करायचं ना प्रमोशन, बरोबर आहे?
हम्म. बरोबर.
ते काय कारणाने घडतं ते सिनेमात ते एका प्रसंगाला लागून येणारं गाणं आहे. म्हणजे कधीच याचं समर्थन नाही होऊ शकत की अन्नाला पायाखाली तुडवलं,
हे कर.
बरोबर आहे.
बरोबर आहे? त्यामुळे अर्थातच या प्रस्तावांना आम्ही नकारच दिला.
बरोबर.
पण हे दुर्दैव आहे, हे खरं आहे की आता ते काही शिक्षित नाहीत का हे आम्हाला फोन करतायत?
हम्म हम्म.
ते काय प्रामाणिक शेतकरी नाहीत का?
हम्म.
आहेतच की.
आहेत.
पण
त्यांचं.
पण त्यांचं जगणं मांडलंय तुम्ही.
त्यांना ही गरज वाटते आजही. हा
ते जेव्हा ट्रॉलीच्या ट्रॉली टोमॅटो घेऊन जातात आणि 1 रुपया किलो सुद्धा त्याला भाव मिळत नाही, त्यावेळेस ते ट्रॉलीच्या ट्रॉली टोमॅटो ज्यावेळेस त्या रस्त्यावर सांडले जातात किंवा कांदे टाकले जातात, तर ते वाया जातात ना, त्याच्यावरून सगळ्यांचे वाहनं जातात, सगळी लोक चालत जातात.
बघा की.
मग ते तुम्ही एक दाखवलंय, त्याच्यामुळे तो काळजाला भिडलाय आमच्या. आपली जेव्हा मागाशी चर्चा चालली होती मॅम, तर तुम्ही